जय महाराष्ट्र मित्रांनो. तर महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे एक मे, महाराष्ट्राचा दिवस आणि आज कामगार पण दिवस आहे. आणि आज आहेत उसाटण्याला शर्यती. तर एक मेला उसाटण्याला शर्यती असतानाच तोच मैदान तोच असतं एक मेचा उसाटण्याचा. तर आज आपले पण पक्ष्या, डस्टर, रॉकेट तिघा पण जाणार आहेत. तर आता त्यांना बसले आणि त्यांना उठवू आता आपण. तर चला त्यांच्याजवळ आता त्यांना आपण आवाज देऊ, काय करताना ते बघू. पक्ष्या, ए पक्ष्या, पक्ष्या, ओय ये ये. आज पक्ष्या काही उठत नाही, पक्ष्या बसले मस्त पैकी. तिकडे डस्टर पण बसले आज एकदम निवांत बसले आणि बसू दे त्यांना. आता त्यांना अड्ड्यात जायचं आहे मैदानावर, तर त्यांना मस्तपैकी बसू दे. खा खाल्ले बिल्ले आणि काही बसले. आणि डस्टर पण तिकडे बसले आणि तिकडे आपली म्हस आहे तिथे उभीच आहे. आणि इकडं सर्जा पण बसले आज, त्यांचा कोणाचंच लक्ष नाही आपल्याकडे. करू दे आराम पक्षांना. डस्टरला आपण जाऊ आता चहा प्यायला. आपला चहा पण उकळले आतमध्ये, चला चहा प्यायला. चहा पण उकळलाय आणि तिकडे चहा ठेवला तर उकलत मस्तपैकी चहा पण उकळले. आता चहा पिऊन घेऊया. या सर्वाई चहा प्यायला. आणि आज मुलांचा रिझल्ट पण आहे. कार्तिकी सध्या गेल्यात रिझल्ट आणायला. वेदिकाचं काय, वेदिका आले कशाला तरी तिला काम आहे त्याला. आणि आजपासून त्यांना सुट्ट्या पण लागतील मुलांना. तर मुलांचा काय दंगा मस्ती सुरू, अख्खा दिवस नको नको करून ठेवतील. तर चला भेटूया नंतर. बैल जेव्हा आपले निघतील ना तेव्हा मुला बैलांना या पेंटिंग करतील तेव्हा तुम्हाला दाखवेनच थोडासा. तर आता ते त्यांची या बी करतील, त्यांना धुताना आता थोड्याच वेळानं तुम्हाला दाखवते तो पण. आणि इकडं पण आपला पण बाकीच्या घरात काम आहे, बाबांना वगैरे भाकर वगैरे बनवते आणि नंतर व्हिडिओला कंटिन्यू. ते आहे रे मला आता डस्टरला आणि पक्ष्याला इकडं आपला सर्जाला सर्वांना धुवून घेतल्या. याला काही धुवला ना सर्जाला, अजून सर्जाला धुवायचा बाकी आहे. इकडे बघा पक्ष्या बघा, पक्षाचं काय असं शेंगाडे याच्यान टाकील त्याच्यान टाकील तर काही ना काही चालूच असतं. हे बघा त्याचं काय काय ना इकडं तिकडं शेंगा टाकत राहतं. हे बघा पक्ष्या, ए पक्ष्या, बघ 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 असंच करतो अंगावर येतं डायरेक्ट. पक्ष्या काय ओ ओ ओ. पक्षीला मस्तपैकी धुवले. आता बारक्या करेल पेंटिंग. बारक्या गेले घरी, आता थोड्याच वेळात बारक्या पेंटिंग करायला येईल. ए पक्ष्या, पक्ष्या, पक्षी ना असा भोसके ना अंगावर येतं ना, कधी कधी भीती पण वाटते त्याची. तो आता घाटावल्या आल्यापासून ना तो म्हणजे असं मारायला धावतं, मला तर नाही धावं, पण तो असं पटकन आला ना बघा भीती वाटते. हे बघा मस्तपैकी धुले चकाचक त्याला पण. आणि बारक्या करील पेंटिंग. आणि तिकडे डस्टर आहे, डस्टर आहे, डस्टरला पण धुले. डस्टर जवळ जाऊ आता आपण, चला डस्टर जवळ. आणि इकडे काय तर आपल्या इकडे डस्टर पण आहे. डस्टर ये, डस्टरला लांबशीच करू बाबा, काही भरोसा नाही डस्टरचा, तसं काही मारायला नाही धावतो मला पण. डस्टरला पण मस्त चकाचक धुले. आणि इकडे भार्गवसं आल्या ना, त्यांना काय वाटतं काय म्हणजे मोबाईल बघले लागले पलात आणि ते जसं काय यांच्या मागं कोण लागेल मुलांच्या. इकडं बघ, तिकडं भार्गव काय करतं चालू आहे त्याचा पण सर्जाला. आणि इकडे डस्टर पण मस्तपैकी धुले, सगळ्यांच्या आंघोळ झाल्या ना, आता रेडी झाल्या ना ती. त्यांना तर थोड्यात वेळाने पेंटिंग याला काही करणार नाही जास्त, यो मुलांना मारायला धावतं डस्टर. डस्टर शांत बसले एकदम. तिकडे पक्षी सगळे आहेत. तर पक्ष्याचं नाव पण काढलेलं आहे, पक्षी एकदम मस्तपैकी वाटतं. आणि बारक्याने आणि अश्विननी मस्त पक्ष्याची शेंगा पण रंगवली. आता थोड्याच वेळात टेम्पो येईल आणि टेम्पोत भरतील. डस्टरला पण थोडासा लावले आणि रॉकेटला पण घेतले. तिघा पण बैल आता चढवतील टेम्पोत. आता बैलांची तयारी वगैरे झालेली आहे, मस्तपैकी पेंटिंग केले, टेम्पो पण आले, इकडं मुलं पण रेडी झाले आहेत, सगळ्यांची तयारी झाली आहे आता. तिकडे रॉकेट आहे, इकडे पक्ष्या, इकडे डस्टर. आता टेम्पो पण भरतील थोड्याच वेळात.